नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी रक्षाबंधनला का गेली नाहीत, कारण की तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये की मी शेतामध्ये गेली होती, मका लावायला बायका आलेल्या होत्या आणि मग तिथं गेली होती मी. तर मी काल रक्षाबंधनला का नाही गेली, कारण की म्हणजे जे नेहमी व्हिडिओ बघत आहेत ना त्यांना माहीत आहेत की माझ्या ज्या वहिनी आहेत तर वहिनींना जाऊन आज 14-15 दिवस झाले असतील. तर त्याच्यामुळे आम्ही यावर्षी काही रक्षाबंधन करणार नाही आहोत, कारण की ते बरोबर पण वाटत नाही, कारण की त्या आमच्या सगळ्यांना सोडून गेल्यात आणि एक वर्ष रक्षाबंधन जर नाही केलं तर काही बिघडत नाही आहेत, माझं तरी मत आहे. कारण की त्या आमच्यातून जाणं खूप असा दुःखाची वेळ होती आमच्यावर आणि खरंच खूपच त्यांचं वाईट झालेलं, खूप कमी वयात आम्हाला सोडून गेल्या. तर माझी खरंच देवाला इतकीच प्रार्थना आहे की देवा माझ्या वहिनीच्या आत्म्यास शांती देवो. काल रक्षाबंधन होतं तर ह्या कारणामुळे मी या रक्षाबंधनला काही गेली नाहीत. तर तुम्ही व्हिडिओचं टायटल वाचून समजलं असाल की मी आज कशाबद्दल व्हिडिओ काढणार आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये किती मेंबर आहेत, म्हणजे किती माणसे आहेत. कारण की मागे पण एका ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं होतं, पण माझे जे नवीन सबस्क्राईब आहेत त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या घरामध्ये सर्व जे म्हणजे पूर्ण फॅमिलीचे जे माणसं आहेत ना, तर ते आहेत पूर्ण 8. तर 8 का, कारण की माझ्या फॅमिलीमध्ये मी, माझे मिस्टर, माझे सासरे आणि मला 2 मुलं आहेत, म्हणजे आम्ही 5 जण आहोत. आणि त्याच्यामध्ये पाच म्हणजे 5 जण आहोत, पण 8 का, तर त्याच्यामध्ये मी माझ्या पकडलेल्या आहेत माझ्या नणंदा, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बहिणी. कारण की माझं एक मत आहे की त्या पण आपल्या घरातल्या सदस्य असतात, कारण की त्यांचा पण म्हणजे जितका आपला, जितका माझा किंवा माझ्या मुलांचा जितका ह्या घरामध्ये हक्क आहेत ना, तितकाच हक्क आणि तितकाच म्हणजे तितकाच हक्क त्यांचा पण असतो. कारण की त्यांचं पण हे माहेर असतं, त्यांचं पण हे घर असतं. तर माझ्या मताने आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये 8 माणसे आहेत. आणि दुसरं म्हणजे त्या काही आमच्या इथे रोज राहत नाहीत, पण मग येतात, म्हणजे आम्हाला भेटायला येतात किंवा आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना जर त्यांच्याकडनं काही मागितली तर देतात. म्हणजे असं एकदम फॅमिलीसारखंच आहे आमचं. आणि त्या पण खूप सपोर्ट करतात. आणि कालच्या व्हिडिओमध्ये काय झालं की मला आहेत तीन नणंद आहेत, तर त्या तिघी पण काल आल्या होत्या. पण मग काय झालं, दोघीजणी आल्या होत्या ना, तर तेव्हा बाहेर खूपच पाऊस होता आणि खूप पावसामध्ये आल्या, त्यांनी यांना ओवळलं आणि खूप पटकन चहा वगैरे, फक्त चहा पिल्यात आणि लगेच त्यांच्या घरी गेल्या.
त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ पण शूट काढायचं म्हणजे माझ्या डोक्यात आलंच नाही, कारण की इतकी घाई होती, त्या पण खूप ओल्या होऊन आल्या होत्या पावसामधून. त्याच्यामुळं खरंच मी व्हिडिओ काढला नाही. आणि मी पण ओली होऊन आली होती, कारण की खाली मका लावण्यासाठी गेलो होतो तर खूपच ओलं झालं होतं, कारण की काल खूपच जास्त आणि डेंजर पाऊस होता, खूप पाऊस होता. अक्षरशः आमच्या शेतामध्ये ज्या बायका होत्या ना, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ज्या बायका होत्या ना त्या बायकांच्या दोन्ही बायकांच्या मध्ये वीज पडलेली. तर खूप विजा, वारं आणि पाऊस खूपच जास्त होता. तर त्याच्यामुळे त्या पण खूप घाईघाईमध्ये आल्या आणि निघून गेल्या. त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काही शूट केला नाही. आणि एक ज्या आहेत ना सगळ्यात मोठ्या ज्या नणंदबाई आहेत ना, तर मी त्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शूट केला होता, कारण की त्या थोड्याशा मग उशिरा आल्या होत्या आणि थोड्याशा मग रिलॅक्स होत्या, म्हणून मी व्हिडिओ काढता आला. तर आमच्या घरामध्ये अशा पद्धतीनं आम्ही सगळे आहोत 8 जणं. म्हणजे त्या काही इथे राहत नाही, पण मग येतात महिन्यातून 2 महिन्यातून येतात आम्हाला भेटण्यासाठी. तर त्या पण आमच्या घरातले एक सदस्य आहे माझ्या मताने. आणि आम्ही 5 जणं आहोत. आणि माझ्या सासू ज्या आहेत ना त्या माझ्या म्हणजे मागे तुम्हाला सांगितलेले आहेत, पण तरी परत मी सांगत आहेत की माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्या माझ्या लग्नाच्या पहिलेच वारलेले आहेत. म्हणजे त्यांना आत्ता आमच्यामधून जाऊन एक, मी त्यांना बघितलेलं पण नव्हतं, आणि त्यांना आता आमच्यामधून जाऊन एक 15 ते 16 वर्ष झाली आहेत. म्हणजे माझे जे मिस्टर आहेत ना ते 13वीला असताना त्या आजारपणामुळं सोडून गेले आम्हाला. तर माझे सासरे आहेत आणि मला 2 मुलं आणि आम्ही दोघंजण आहोत. तर माझे मिस्टर जे आहेत ना ते जॉब करतात. आणि म्हणजे जे माझे जुने सबस्क्राईब आहेत ना त्यांना माहीत आहेत माझी पूर्ण स्टोरी, पण जे नवीन सबस्क्राईब आहेत त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहेत, कारण की त्यांना पण माहीत झालं पाहिजे की माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत किंवा मी काय करते, माझे मिस्टर काय करतात. तर माझे मिस्टर जॉबला आहेत आणि हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीमध्ये. आणि मी पण म्हणजे माझं पण शिक्षण झालेलं आहे, MCom झालेलं आहे. पण मग माझ्या मताने परमनंट जॉब असेल तर ठीक आहे, कारण की पेमेंट वगैरे चांगलं असतं, मग जॉब करण्यात काही प्रॉब्लेम नाही आहेत. पण मग 10-15 हजाराच्या नोकरीवर आपण दिवसभर आपल्या मुलाबाळांना सोडून जॉब करायचा, तर मग मला हे काही पटत नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आपण शेती करूयात. आणि मी शेतीला पूरक असा माझा व्यवसाय पण आहे. म्हणजे व्यवसाय म्हणजे कुठला, तर माझ्याकडे गाई आहेत, मी गाई सांभाळते. त्याच्यानंतर माझ्याकडे बकरी पालन पण आहेत, मी बकऱ्या पण सांभाळते. त्याच्यानंतर बकऱ्यांसोबत मी हळूहळू मग गावठी कोंबड्या पण घेतलेल्या आहेत, कोंबड्या पण बघते. तर कोंबड्या घेण्यामागं उद्देश काय माझा की माझं जे गाईंचं शेणखत आहेत ना, तर शेणखतामध्ये जे किडे आहेत किंवा शेणखत भुसभुशीत करण्याचं कोंबड्या काम करतात, म्हणून मी कोंबड्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे गिरम पण आहेत. तर मग मी जे समोरचे जे आहेत म्हणजे लोकांचे दळण पण करून देत असते. तर माझ्या मताने प्रत्येक गृहिणी ज्या घरात असतात तर त्यांनी हे छोटे छोटे बिझनेस करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहेत. कारण की गिरणी घेऊन आपण दळण, लोकांचे दळण वगैरे करून देऊ शकतो. किंवा मग तुमच्याकडे शेती असेल तर बकरी पालन करा किंवा मग गाई पालन करा किंवा मग कोंबडी पालन पण करा. आणि माझं एक मत आहे, तर आपण कितीही शिकलेलो असेल ना तरी कामाला किंवा काही कष्ट करण्यास कधीही लाजू नयेत. किंवा ही म्हणजे कोणी कोणी काय बोलतं की इतकं शिक्षण झालेलं आहे MCom आणि काही शेळ्या पाळते किंवा कोंबड्या पाळते, पण मग नाही, माझ्या मताने ज्याला जे काम आवडतं आहे ना ते करण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहेत किंवा कोणाची लाज बाळगू नयेत. कारण आपण काम करत आहोत, कोणाची चोरी करत नाहोत किंवा कोणाशी खोटं नाटं बोलत नाही आहेत. आपलं काम आहे, आपण काम करतो आहे आणि मुळात म्हणजे ते काम आपल्याला आवडतं आहे, त्याच्यामुळे आपण सहखुशीनं करावं असं तरी मला वाटतं. आणि बस इतकी माझी स्टोरी आहेत. म्हणजे लग्न झाल्यापासून एक 5 एक वर्ष मी काही नाही केलेलं, मुलं छोटे छोटे होते. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्याच्यानंतर 5 ते 6 वर्षानंतर मी लगेच गाई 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 घेतल्या, त्याच्यानंतर बकऱ्या वगैरे घेतल्या. पण मग छान आहेत, माझा बिझनेस तरी मला आवडतो, छान आहेत, कारण त्याच्यामध्ये प्रॉफिट पण आहेत. म्हणजे एक कोणाचं टेन्शन नसतं, आपला व्यवसाय आहेत ना, आपण त्याच्यामध्ये 1-2 तास काम करून अगदी दिवसभर आराम पण करू शकतो. म्हणजे माझा अगदी हे बघा, तुमच्याशी मी आत्ता व्यवस्थित अशी बोलते, म्हणजे आता 12च्या नंतर दिवसभर काहीच काम राहत नाही, पण 4 वाजले की मग गाईंना खायला पण टाकायचं. आणि माझ्याकडे दूध काढायचं मशीन आहे, कुटी मशीन आहे, त्याच्यामुळे कसलंही टेन्शन नाही आहेत. मला दूध काढायला अगदी एक 15 ते 20 मिनटं लागतात, तर 15 ते 20 मिनटामध्ये मी पूर्ण गाईंचं दूध काढून घेते, कारण की खूप इझी आहेत. फक्त आपण त्याच्यामध्ये म्हणजे कुठलं पण काम केलं पाहिजे आणि कामासाठी लाजलं पाहिजे नाही आहे. कारण की माझं तरी एक मत आहे पर्सनली की आपण नोकरीपेक्षा आपला स्वतःचा काहीतरी बिझनेस केलेला केव्हाही चांगला, म्हणजे आपल्याला जेव्हा वाटेल आपण त्यात काम करतो किंवा आपला आराम पण करू शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला पेमेंट पण एक चांगलं खासं भेटतं. ते पण तुम्ही रोजची रोज म्हणत असेल तर रोजची रोज तुम्हाला पेमेंट भेटेल किंवा मग 10 एक दिवसात तुम्हाला पेमेंट येतं त्याचं. तर मग त्याच्यामुळे माझं तर एक मत आहे की प्रत्येक जी गृहिणी आहेत तर गृहिणींना ठीक आहे, तुमचा दुसरा काही जर व्यवसाय असेल तर तो करू शकता किंवा मग चांगली नोकरी असेल तर नोकरी पण करू शकता. पण ज्या घरामध्ये आहेत तर त्या बायकांनी हे छोटे मोठे जे व्यवसाय आहेत ना ते नक्की करावे. आणि अशा पद्धतीनं मी माझ्या फॅमिलीची थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि माझे विचार कसे आहेत हे पण तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न केला. कारण की मला असं वाटतं की माझं यूट्यूबचे चॅनल आहेत ना, तर त्या चॅनलवर माझं छोटं मोठं जे पर्सनल जे आहेत ना, मी तुमच्यासोबत शेअर करावं. म्हणजे मला एकदम असं आपण आपल्या मित्राशी बोलत आहोत असं मला वाटतं. आणि हे बघा, आता मी तुमच्याशी इथं बोलत आहेत, पण बाहेर इतका सगळा पाऊस चालू आहेत ना, खूप पाऊस चालू आहे. आज लवकर पाऊस आलेला, काल 2 ते 2:30 वाजता आला होता आणि आज पण बघा, आज 1:30 वाजताच त्यांनी पावसाला सुरुवात झाली आहे पावसाची. तर ठीक आहे, कारण की मागे खूप 10 एक दिवस झाले असं कडक ऊन पडत होतं, पाऊसच पडत नव्हता, पण आता फायनली पाऊस आला आहे. आणि रक्षाबंधनचं बोलला तर ठीक आहे, आता पुढच्या वर्षी जायचं रक्षाबंधनला, कारण ह्या वर्षी तर काही नाही पॉसिबल आणि बरोबर पण नाही वाटत ते, कारण की माझ्या ज्या वहिनी आहेत ना, त्यांना जाऊन फक्त एक 16-17 दिवस झाले आहेत आणि खरंच खूपच दुःखाची घटना होती ही. तर ठीक आहे, आता आपण काय करू शकणार आहोत, कारण की प्रत्येक माणूस जो आहेत ना, त्याला जन्माला यावं लागतं आणि परत इथून जावं पण लागतं. पण फक्त ते जी मरणाची वेळ आहेत ना, ते आपल्याला माहीत नसते आणि ते अचानक केव्हा कुठल्या माणसाला केव्हा मरण हे सांगता येत नाही. ते अचानक येऊन जातं. कुठल्या पण म्हणजे आपण आजारी पडतो किंवा इतर काही घटना होतात, इतर काही अपघात होतात. तर ठीक आहे, मी आत्ता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर प्लीज मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.